हॅलो, मी पारसची आई. माझा मुलगा ओ एन जी सी पनवेलमध्ये शिकतो. त्याचं गणितात खूप हा सब्जेक्ट त्याच्यासाठी हार्ड आणि खूप टेन्शन होतं. तो गणितामध्ये तीन अंकी, चार अंकी, भागाकार, गुणाकार, पाढे हे सगळं त्याला करायला भीती वाटायची, कंटाळा करायचा. मग काही प्रश्न विचारले तो कन्फ्यूज होऊन जायचा. पण परफेक्ट सोल्युशन अकॅडमीच्या पंधरा दिवसाच्या बॅचमुळे माझ्या मुलामध्ये खूप म्हणजे खूपच फरक पडला आहे. त्याचे कॉन्फिडन्स लेवल वाढला आहे. तो म्हणतो की मम्मी, आता तू मला कुठलेही गणितं दे, मी सॉल्व करू शकतो. मग हे स्वतः आश्चर्यचकित झाले की तो एवढा कसा काय कॉन्फिडन्सली बोलतो की मम्मी, तू कुठलंही गणितं दे, मी करू शकतो. आ, इतक्या सोप्या आणि ट्रिक सोप्या आणि साध्या सोप्या भाषेमध्ये न चौधरी मॅडमनी इतकी छान बॅच घेतली पंधरा दिवसाची. त्याच्यामध्ये खूप छान शिकवलं की मुलांचा आत्मविश्वास सर्वात महत्त्वाचा तो वाढला. मुलांना कॉन्फिडन्स आला की आम्ही करू शकलो आणि प्लस त्यांच्यामध्ये वैदिक गणिताची भीती निघून गेली आहे. गणित म्हणजे काय हे त्यांच्या डोक्यावर टेन्शन यायचं, तर ती गणिताची भीती त्यांच्यातली निघून गेली आहे. आम्हाला असं वाटायचं एवढा खर्च का करायचा, स का कशाला उगाच वेस्ट नको जायला मनी. तरी पण आम्ही विचार न केला, ती बॅच जॉईन केली पंधरा दिवसाची. असं वाटतं की ती बॅचच्या पंधरा दिवसाप्रमाणे ती जी फी मॅमने घेतली ती खूप कमी आहे. त्याच्यापेक्षा दुप्पट तिप्पटने मॅडमने खूप छान नॉलेज दिलं. आणखीन काय मुलांना सोप्या अगदी काही सेकंदात आणि मिनटात गणितं सॉल्व करतील याची मॅडमने यांना वि आत्मविश्वास करून दाखवला दिला की बुवा तुम्ही खरंच करू शकतात. त्यांच्यातली गणिताची भीती घालवून दिली. खरंच मला असं वाटतं की मी आता नेक्स्ट परत जी पंधरा दिवसाची बॅच येणार आहे ती अजून एकदा मुलाला जॉईन करावं, म्हणजे तो आणखीन कॉन्फिडन्सली होईल. त्याला पुढे आता तो सेवन्थमध्ये आहे, एट नाईन टेनमध्ये त्याला बिलकुल अडचणी येणार नाही अशी मला वाट असं मला वाटतं. तर मी नक्कीच पंधरा दिवसाची पुढची बॅच त्यांना त्याला अजून जॉईन करेल. आणि माझ्याकडनं एक पॅ सर्व पालकांना विनंती आहे की खरंच तुमच्या मुलांना असं वाटत असेल की तुम्हाला वाटत असेल की मुलगा आपला वीक आहे, तर नक्की तुम्ही ही बॅच जॉईन करा. परफेक्ट सोल्युशन अकॅडमी ही खरंच मुलांना कॉन्फिडन्स देणारी आणि आत्मविश्वास वाढ वाढवणारी आणि गणिताची भीती घालवणारी बॅच आहे. एवढं सांगून मी माझे शब्द संपवते. Thank you.